नमस्कार मित्रांनो, महागाई भत्ता DA हे केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाचे आर्थिक सहाय्य आहे. कोविड-19 महामारीच्या काळात जानेवारी 2020 ते जून 2021 या कालावधीत DA वाढ थांबवण्यात आली होती, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना 18 महिन्यांची थकबाकी नाही. आता या थकबाकीबाबतच्या चर्चांना उधाण आले असून ही थकबाकी मिळणार की नाही? DA थकबाकी म्हणजे काय आणि ती का थांबवली? महागाईपासून दिलासा देण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता DA दिला जातो. दर 6 महिन्यांनी ते सुधारित केले जाते. परंतु कोरोना महामारीच्या काळात सरकारने जानेवारी 2020 ते जून 2021 या कालावधीत DA वाढ थांबवली होती. या 18 महिन्यांच्या कालावधीसाठी न मिळालेला DA ही थकबाकी आहे. DA थकबाकी थांबवण्याची कारणे: कोविड-19चा प्रभाव, महामारीचा देशाच्या अर्थव्यवस्थेवर वाईट परिणाम झाला. सरकारी खर्चात कपात, इतर आवश्यक खर्चासाठी सरकारला पैशांची गरज होती. आर्थिक संकट, देश आर्थिक मंदीचा सामना करत होता. 18 महिन्यांची DAची थकबाकी मिळेल का? आतापर्यंत DAची थकबाकी देण्याबाबत सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. अर्थ मंत्रालयाने संसदेत म्हटले आहे की सध्या ते जारी करण्याचा कोणताही विचार नाही. मात्र कर्मचारी संघटना सातत्याने याची मागणी करत आहेत. सरकारची भूमिका: महामारीच्या काळात सरकारवरील आर्थिक बोजा वाढल्याने अर्थ मंत्रालयाने म्हटले आहे, कल्याणकारी योजनांवर खर्च होत असल्याने DAची थकबाकी भरणे शक्य होत नाही. अद्याप कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. DA थकबाकी गणना, त्याची गणना कशी केली जाईल? मूळ वेतन, सर्वप्रथम कर्मचाऱ्याचे मूळ वेतन पाहिले जाईल. DA वाढीचे दर, DA 18 महिन्यात तीनदा वाढणार होते. जानेवारी 2020 4%, जुलै 2020 3%, जानेवारी 2021 4%. प्रत्येक कालावधीसाठी गणना, DA प्रत्येक 6 महिन्यांसाठी स्वतंत्रपणे मोजला जाईल. एकूण थकबाकी, एकूण थकबाकी तीनही कालावधींचा DA जोडून मोजली जाईल. कर कपात, शेवटी लागू कर नियमानुसार कपात केली जाईल. DA थकबाकी गणनेचे उदाहरण: समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार 30,000 आहे. त्यासाठी DA थकबाकीची गणना पुढील प्रमाणे केली जाईल. जानेवारी जून 2020 30,000 गुणिला 4% म्हणजे 6 गुणिला 6 बरोबर 7,200. जुलै डिसेंबर 2020 30,000 गुणिला 3% गुणिला 6 बरोबर 5,400. जानेवारी जून 2021 30,000 गुणिला 4% गुणिला 6 7,200. एकूण DA थकबाकी 7,200 प्लस 5,400 प्लस 7,200 म्हणजेच 19,800.